नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून. मी इंटेरियरच्या फर्ममध्ये जॉब करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि एका साईटचं रिनोव्हेशन करताना एवढ्या सगळ्या कुंड्या आम्हाला ऑफिसला आणता आल्या आणि सरांनी मला त्या ऑफिसला आणून दिल्यात. आणि मॅडम, ह्याच्यामध्ये काय झाडं लावायचे ते तुम्ही लावा, ऑफिसच्या भोवताली आपण बाग करूया. तर आता हिवाळ्यात आहे चालू, डिसेंबर महिना चालू आहे आणि या दिवसांमध्ये तर आपण कोणती झाडं लावू शकत नाही. त्यामुळं मी ठरवलं की थोडंसं कोथिंबीर किंवा मेथी अशा प्रकारचेच लावूया आपण. तर माती तर काय ह्याच्यामध्ये नाही आहे, आत्ता तरी कोकोपीट आहे. तुम्हाला माहिती आहे नारळाच्या झाडापासून तयार होतं आणि सोडियमचं प्रमाण जास्त असतं त्याच्यामध्ये, त्यामुळं 2-3 वेळा चांगलं धुवून घेतलं आहे. या कुंड्यांना अजिबात छिद्र नव्हती आणि याच्यामध्ये सेन्सिवेरियाची झाडं लावली होती. तर सेन्सिवेरियाला तर खूप पाणी कमी लागतं आणि पाणी याच्यामध्ये साठल्यामुळं मे बी ती झाडं खराब झाली आणि या कुंड्या त्यांनी बाहेर काढल्या. तर याच्यामध्ये आपण आता मेथी, कोथिंबीर, थोडेसे कारल्याच्या 2-3 बिया टाकणार आहे मी आणि हरभरा लावणार आहे. हरभऱ्याची भाजी खायची आहे. तर या सगळ्या वस्तू मी घरून भिजून आणलेल्या आहेत, भिजून ठेवल्यात रात्रभर. आणि तुम्हाला पाहिजे तर हळदीच्या पाण्यातसुद्धा तुम्ही भिजवू शकता. हळदीच्या पाण्यामध्ये भिजवल्यामुळं याला बुरशीनाशकाचं ते काम करेल. धन्याचे 2 तुकडे करून घेता आले तर चांगलं आहे, मला ते रात्री नाही करता आले, त्यामुळं मी अख्खे धने भिजत घातलेत. आणि पिकलेलं कारलं होतं त्याच्या बिया सुकवल्यात, तर या 3 बिया आणल्यात मी, तर याच्यामध्ये मी लावणार आहे त्या. आता ज्यावेळी असे धने किंवा मेथी लावतो आपण त्याला उन्हाची गरज असते, त्यामुळं घरी तर मला बाल्कनीमध्ये ऊन येत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी मला लावता येत नाही, तर ती हाऊस मी इथं भागवून घेणार आहे. तर धन्यांसाठी तुम्ही मातीसुद्धा जर मातीमध्ये लावणार असाल, कोकोपीट नसेल तर माती घेताना तुम्हाला समप्रमाणात माती घ्यायची, म्हणजे खत एक भांडं, माती एक भांडं आणि वाळू किंवा तत्सम विटांचा चुरा वगैरे, ज्याच्यामुळं पाण्याचा निचरा होईल असे पदार्थ तुम्हाला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला धने लावायचे आहेत. तर इथं असे आपण फक्त धने टाकले आणि त्याच्यावरती एक छोटासा पातळ असा थर या कोकोपीटचा टाकणार आहे. एका ह्याच्यामध्ये मावले नाही हे, तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये सुद्धा धने लावूया. प्रमाण असं काही नाही आहे याचं की एका ह्याच्यात इतकेच धने घ्या एका कुंडीसाठी किंवा काय. तुम्हाला जितकं असं वाटेल की खूप दाटी नाही झाली पाहिजे आणि खूप पातळ पण नाही लागले पाहिजे, अशा प्रमाणामध्ये धने टाकून घ्यायचे तुम्हाला आणि हलकंसं झाकून टाकायचे आहे ते. त्यानंतर या तिसऱ्या ह्याच्यामध्ये आपण हरभरे लावूया. हरभरे मात्र मी दाटच लावणार आहे थोडेसे, कारण मला हरभऱ्याची भाजी पाहिजे नाही. शेतामध्ये काही हरभरे लावलेले नाही आहेत मी, त्यामुळं भाजी मला यावर्षी मिळणार नाही आहे, म्हणून मग इथं आपण हरभऱ्याची भाजी लावण्यासाठी इथं हरभरे लावूया. आणि या तिसऱ्या खाणामध्ये मेथी लावायची आहे. मेथीसुद्धा थोडीशी दाट झाली तरीसुद्धा चालते, खूप दाट नाही करायची, पण एवढी पुष्कळ बास झाली एका कुंडीसाठी. आता ही थोडीशी मेथी राहिली आहे, ती मी एक पुन्हा कुंडी तयार करेल आणि तिच्यामध्ये टाकेल. आधी हे कोकोपीट धुवून घेणं खूप गरजेचं होतं, त्यामुळं मला शक्य झाल्या 5 कुंड्या स्वच्छ करणं किंवा धुवून घेणं, त्यामुळे मी 5च केल्या. आता ही या उरलेल्या मेथीसाठी अजून एक कुंडी हे करते. आता हे ठेवताना कसं ठेवायचं आहे, सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि ओपन स्पेस आहे ही, त्यामुळे इथं खूप थंड होणार आहे हे. तर याला ऊब येण्यासाठी याच्यावरती तुम्ही पेपर किंवा आता या कुंड्याच मी यातल्या काही रिकाम्या करून या कुंड्याच याच्यावरती झाकण ठेवणार आहे. थोडीशी ऊब तयार झाली पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आपण शनिवारी बिया लावल्या होत्या या कुंड्यांमध्ये आणि आज गुरुवार आहे, तर बघूया काय काय प्रगती झाली आहे. अशा रीतीने झाकून ठेवलं होतं मी. मेथी छान उगून आली आहे आणि इतकी गरम वाफ येते झाकण काढल्यानंतर हे. तर लगेच काय झाकण पूर्ण काढण्याची गरज नाही आहे, थोडंसं असं उघडं ठेवणार आहे, म्हणजे थोडी हवा वगैरे लागेल जरा त्यांना. त्यानंतर इथं आहे हरभरा. हरभरा पण ऑलमोस्ट उगून आलाय सगळा. एक 5-6 दिवस झालेले आहेत, शनिवार ते गुरुवार ह्याच्यामध्ये तेवढ्या छान उगून आले हे. धने आहेत, धन्याला उगून येण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळं धन्याची कुंडी अशीच झाकून ठेवूया. इथं मला वाटतं कारल्याच्या बिया लावल्या होत्या, कारण इथं नाही धनेच आहेत, धनेच दिसत आहेत, तर हे पण उगून नाही आलेले. आणि इथं कारल्याच्या बिया असतील, तर कारल्याचं पण काय अजून दिसत नाही आहे वरती. पाहू एक 2-4 दिवसांनी काय होतंय ते. आणि इथली पण मेथी किती सुंदर उगून आली आहे. मेथी तिसऱ्या चौथ्या दिवशी छान मोड येतात त्याला आणि उगून येते. तर लगेचच काय एकदम ऊन द्यायची आवश्यकता नाही आहे. मेथी लावल्यानंतर आपली एका बाजूला पडते वगैरे असे प्रकार होत असतात. तर अशी मेथी पडू नये म्हणून काय करायचं, तर याला चांगलं ऊन देण्याची गरज आहे आणि उन्हामध्ये ठेवण्याची आवश्यकता आहे. व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये ऊन पाणी मिळालं की मेथी पडत नाही. पाहू आता सध्या तर लगेच आजच उघडलं आहे मी, तर आजच लगेच नको ओपन करायला यांना, थोडं जरा अर्धवट असं झाकण ठेवते.
हा 12 ते 15 दिवसांचा रिझल्ट आहे. मेथी छान उगवून आली आहे. काही मेथी पडली आहे, पण आता व्यवस्थित ऊन वगैरे लागलं की ती पडलेली मेथीसुद्धा उभी राहील. हरभरे पाहताय तुम्ही, 15 दिवसात इतके सुंदर भाजी करण्यासाठी काढायला योग्य असे वाढलेले आहेत. खूप छान वाढ झालेली आहे हरभऱ्याची. अजून याला खत पाणी काहीही टाकलेलं नाही आहे. मी पाणी दोनदा टाकले, पण खत अजिबात टाकलेलं नाही आहे. आणि कोथिंबीर उगवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागला, कारण 2 भाग पण केलेले नव्हते आणि तशीही कोथिंबीर थोडी जास्त दिवसांनीच उगवते. तर 12-13 दिवसांनंतर ही छान दिसायला लागली वरती. आणि इथं कारल्याचं एकच बी रुजलेलं आहे आणि मोड आलेला आहे त्याला. आता याचीसुद्धा हळूहळू वाढ होईल. बाकीच्या 2 बिया फेल गेल्यात असं मला वाटतंय आत्ता तरी. आत्ता तरी काही दिसत नाही आहे इथं. एकच कारलं उगवून आलेलं दिसतंय. होईल, जर असेल त्याच्यामध्ये मोड वगैरे आलेला खाली तर दिसेल वरती. त्यानंतर हा दुसऱ्या ट्रेमध्ये सुद्धा मेथी आहे आणि इकडं टोमॅटो लावलेले आहे. टोमॅटोचे व्हिडिओ तर तुम्ही सध्या पाहताच आहात. टोमॅटो मी कुंडीमध्ये लावलेले आहेत आणि त्यांची वाढ कशी होते किंवा त्यांची योग्य वाढ होण्यासाठी आणि आपल्याला विषमुक्त भाज्या मिळण्यासाठी हे सगळा प्रयोग मी केलेला आहे. इथं कुंड्यांमध्ये पण मेथी कोथिंबीर लावलेली आहे. सध्या हिवाळा आहे त्यामुळं अशाच गोष्टी आपल्याला लावायच्या आहेत. नवीन जी कायमस्वरूपाची रोपं आहेत ती आत्ता आपल्याला लावायची नाही आहेत. तर घरी तुम्ही विषमुक्त भाज्या मिळण्यासाठी असं घरगुती भाज्या नक्की लावा.